स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत लातूर महानगरपालिका आणि लातूरकरांच्या सहकार्यानं शहरात उत्साहानं स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. वारंवार अस्वच्छ होणाऱ्या जागा ओळखून त्या जागी वैशिष्ट्यपूर्ण सजावट करण्यात येत आहे. प्लास्टिकच्या टाकाऊ बाटल्यांपासून विविध आकर्षक वस्तू बनवून शहरांचं सौंदर्य वाढवून शहराचा चेहरा मोहरा बदलत आहे.
शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय पटलासह एक व्यापारी शहर म्हणून लातूरची ओळख राज्यात आहे. मात्र नवीन महानगरपालिका झाल्यापासून शहराला विविध समस्यांनी घेरलं होतं. कचऱ्याची समस्या ही त्यापैकीच एक. महानगरपालिकेचे आयुक्त कौस्तुभ दिवेगावकर यांनी स्वच्छ भारत अभियानांतर्गत विविध उपक्रम हाती घेत शहराच्या विविध भागात स्वच्छता अभियान राबवायला सुरुवात केली.
प्रत्येक कमर्शियल एरियामध्ये दुकानांसमोर कचरा पेट्या ठेवणे, कुठल्याही परिस्थितीमध्ये शहरातला घरामध्ये तयार होणारा किंवा दुकानात तयार होणारा जो कचरा आहे तो रस्त्यावर न टाकता घंटागाडी आल्यानंतरच तो कचरा टाकणे. त्यानंतर प्लास्टिक बंदी चा जो आपला कायदा आहे त्या कायद्याचं पालन करून कुठल्याही प्रकारचं प्लास्टिक न वापरणे आणि त्याचबरोबरीने पोस्टर आणि बॅनर हे परवानगीशिवाय न लावणे, या सगळ्या गोष्टींमधून लातूरचं विद्रुपीकरण कमी होईल आणि स्वच्छ लातूर हे केवळ 15 ते 20 दिवसाचा उपक्रम न ठरता ही कायमस्वरूपी चालणारी प्रक्रिया ठरेल आणि त्याला जनतेचं सहकार्य आम्हाला आवश्यक आहे.
शहराच्या सौंदर्यात भर पडावी आणि रस्त्याच्या दुभाजकासह दोन्ही बाजूला हिरवळ जोपासावी यासाठी नागरिकांच्या आणि कलाकारांच्या सहकार्यानं शहराच्या मुख्य रस्त्यांवर वृक्ष जोपासना तसंच चौका चौकात रंगरंगोटी करून शहराचं सुशोभीकरण करण्यात आलं. तर जिथे जिथे वारंवार अस्वच्छता व्हायची अशा जागा शोधून तिथं टाकाऊपासून टिकाऊ शोभेच्या वस्तू बनवून ज्येष्ठांसाठी बसण्याची व्यवस्था करण्यात आली.
ज्या ठिकाणी ज्या भिंती आहेत त्या आज रंगरंगोटीनं सुंदर चित्रकारितेनं ह्या भिंती रंगवल्या गेलेल्या आहेत. डिव्हायडरमध्ये चांगली वृक्षारोपण केलेली आहेत आणि ज्या ठिकाणी स्वच्छ कचरा टाकायचे जे मुताऱ्या होत्या त्या ठिकाणी बसायला बेंच देऊन त्यांनी त्या महानगरपालिकेनं खूप सुंदर शहर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ज्या घाणीनी व्यापलेल्या जागा होत्या, कचरा कुंडीनी व्यापलेले रस्ते होते, त्या ठिकाणी सामाजिक संस्थांना वृक्षारोपण करून संगोपन करण्यासाठी विनंती केली. हा एक महानगरपालिका आयुक्तांचा स्तुत्य उपक्रम शहर सुशोभीकरणाचा ठरलेला आहे.
स्वच्छ भारत अभियानामुळे आयुक्त आणि जनतेच्या सहकार्यातून लातूरचं एक देखणं रूप समोर येत आहे. स्वच्छ शहर, सुंदर शहर, हरित शहर अशी लातूरची नवीन ओळख निर्माण होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी लातूरहून दिपरत्न निलंगेकर.